भारतानं फाडला पाकड्यांचा बुरखा, पाकड्यांचा दहशतवादाचा पुरावा सादर. संयुक्त राष्ट्रसंघात भारतानं पाकड्यांना लाथाडलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामागे पाकिस्तान कनेक्शन समोर आलं आणि जगभरात पाकिस्तान विरोधात संतापाची लाट उसळली. त्यातच आता भारतानं युएनच्या व्यासपीठावरून पाकड्यांचा बुरखा टराटरा फाडलाय. त्यामुळे दहशतवाद्यांना पोषणाऱ्या पाकड्यांचा खरा चेहरा जगासमोर उघड झालाय.
The whole world has heard Pakistan's Defense Minister Khawaja Asif admitting and confessing Pakistan's history of supporting, training and funding terrorist organizations in a recent television interview. This open confession surprises no one and exposes Pakistan as a rogue state fueling global terrorism and destabilizing the region. The world can no longer turn a blind eye. I have nothing further to add.
Pahalgam दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला, तर पाकिस्तानमधील लष्कर ए तैयबाची उपशाखा असलेल्या टी आर एफनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली. त्यामुळे या हल्ल्याचं थेट पाक कनेक्शन समोर आलंय. त्यामुळे भारतानं पाकड्यांची कायदेशीर नाकेबंदी सुरू केली आहे. दरम्यान पाकिस्तान दहशतवाद्यांची फॅक्टरी असल्याची कबुली पाकड्यांचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी दिली आहे.
You do admit, sir, that, that Pakistan has had a long history of backing and supporting and training um, and funding these terrorist organizations.
Well, uh, we have been doing this dirty work for United States for about three decades, you know, and West, including Britain.
खुद्द पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यानंच दहशतवादाबाबत कबुली दिल्यानं भारताच्या हाती आयतं कोलीत मिळालंय. त्यामुळेच भारताच्या प्रतिनिधी योजना पटेल यांनी पाकड्यांची पोलखोल केली. याआधी भारतानं आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरून पाकिस्तानला कसं उघडं पाडलं होतं ते पाहूया. डिसेंबर दोन हजार आठ, मुंबई हल्ल्यामागे पाकिस्तानी दहशतवादी संघटनेचा हात असल्याची टीका. दोन हजार सोळा, उरी हल्ल्यानंतर पाकिस्तान दहशतवादाचा केंद्रबिंदू असल्याची टीका. दोन हजार एकोणीस, पुलवामा हल्ल्यामध्ये पाकिस्तानच्या जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा हात असल्याचे पुरावे सादर. दोन हजार चोवीस, जम्मू काश्मीरमधील दहशतवाद रोखण्यासाठी टी आर एफवर बंदीची मागणी. आता पाकिस्तानचा बुरखा आणि त्याचे नापाक इरादे जगासमोर आल्यानं World Bank, I M F, United नेशनची सुरक्षा परिषद पाकिस्तानवर कोणते निर्बंध घालणार आणि पाकड्यांना सगळ्याच बाजूनं कसं ऑल आउट केलं जाणार याकडे लक्ष लागलंय. मात्र भारतानंही दहशतवाद्यांना पाठबळ देणाऱ्या पाकड्यांच्या नांग्या ठेचण्याची गरज आहे. Bureau report, Saam T V news.